मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sweetcorn Farming या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या चॅनलद्वारे आपण Sweetcorn Farming कशी करावी व मका उत्पादनात आपण वाढ कशी करू शकतो याबाबत आपण चर्चा करत असतो. मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे कुजवन हा रोग मक्याच्या पिकावर काय प्रभाव घालतो यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, याबाबत आपल्याला काही माहिती असेल तर आपण कमेंटमध्ये सांगू शकता, कारण ही आपली चर्चा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कुजवन हा रोग मक्यासाठी हा खूप धोकादायक रोग आहे, कारण कुजवन जेव्हा मक्याला लागते त्यावेळेला मका हा बरोबर मधोमधून जो आहे तो खाली वाकतो आणि कुजवन ही वाढल्यानंतर तो मधोमधून खाली पडून जातो मित्रांनो. तर त्यासाठी मागल्या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो या कुजवणीचं औषध आपल्याला सांगितलं होतं, आपण चेक करू शकता. आणि या व्हिडिओमध्ये मी कुजवनच्या औषध मारल्यानंतर सुद्धा काय करायला लागतंय ते मी आज ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ज्या वेळेला माझ्या प्लॉटमध्ये कुजवन हा रोग आलेला होता त्यावेळेला मी जे औषध मारलं होतं ते सांगितलंय. तर ते औषध मारल्यानंतर मित्रांनो ते झाड आहे ते जे जास्त कुजलेलं होतं, जे कुजून पूर्णपणे तुटलेलं होतं ते तसंच्या तसंच कुजून गेलं मित्रांनो आणि ते झाड खराब झालं, ते ताट जे आहे ते मक्याचं खराब झालं. आणि मित्रांनो, ज्यामध्ये जीव होता म्हणजे कुजवण चाळीस पन्नास टक्के होती आणि ते आडवं पडलेलं होतं, ते औषध मारल्यानंतर परत उभा राहिलं मित्रांनो. आणि परत उभा राहिल्यानंतर मी बघितलं की त्याला त्याची वाढ जी आहे मित्रांनो ती कमी झाली आणि वाढ कमी झाल्यामुळे त्याला खालून जी आहे ती नवीन काकफुटी निघायला चालू झाली मित्रांनो. म्हणजे मक्याचे जे बारीक बारीक जे आहेत ते ताटं ती खालून त्याच्या मुळीपासून जी निघायला चालू झालं मित्रांनो. मग नंतर असं लक्षात आलं की हे मक्याची जी वाढ आहे ती पूर्णपणे थांबलेली आहे आणि ती ताटं जी आहेत ती वाढायला लागलेत. तर मित्रांनो, एका प्लॉटमध्ये ती पूर्ण जी ताटं आहेत ती मित्रांनो मी काढून घेतली आणि ते ताटं काढून घेतल्यानंतर तो जो एक जो आपला जो मूळ ताट होता तो वाढायला चालू झाला मित्रांनो. आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये मी ती जी खाली काकफुटी असते, जी नवीन ताटं आलेली होती ती काढली नाहीत मित्रांनो. ती काढ न काढल्यामुळं जे नुकसान झालेलं आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. अगदी असं ऊसासारखा फुटवा झाल्यासारखा त्या मक्याला फुटवा झाला आणि जे मूळ ताट मित्रांनो ते जाग्यावर थांबलं आणि त्यामुळे जे आहे ते कणीसची वाढसुद्धा थांबली. म्हणजे कणसाची वाढ ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने झाली नाही. आणि फ्लोरिंगमध्ये म्हणजे ज्या वेळेला मका तुऱ्यामध्ये येतो तर तो तुरासुद्धा मित्रांनो व्यवस्थित बाहेर पडला नाही. तर मी आपल्याला या व्हिडिओद्वारे ज्या प्लॉटचं मी ते काकफुटी काढलेली होती ते सुद्धा आपल्याला या व्हिडिओद्वारे मी दाखवत आहे. आणि ज्या प्लॉटमध्ये मित्रांनो काकफुटी काढलेली नाही ते सुद्धा हे आपण बघू शकता की ह्या पद्धतीने जे आहे हे काकफुटी न काढल्यामुळं हे आपलं नुकसान झालेलं आहे मित्रांनो.
कुजवणीचा हा इलाज करण्यासाठी आपण त्यावर औषध मारतो, त्यामध्ये टॉनिक मारतो मित्रांनो, आपण त्याच्यावर उपाययोजना करतो. पण त्यानंतर सुद्धा आपल्याला ते मका जसं तसं मित्रांनो सोडायचं नाही, त्याच्या पाठीमागं लागाय लागून आपल्याला ते पूर्ण जे बाजूला जे एक्स्ट्रा आलेली ताटं आहेत मित्रांनो ते सगळं काढून घ्यायचं आहे. त्याला आपण फुटवा म्हणतो किंवा काकफुटी म्हणतो, आपल्या मराठी साध्या भाषेत आपण म्हणतो. तर मित्रांनो मी कुठल्याही इकडं तिकडं बघून कुणाचं ऐकून सांगून मित्रांनो मी व्हिडिओ बनवत नसतो. मला जे जे अनुभव आलेत ते मी स्वतःहून मित्रांनो जे बघितलं आहे तेच मी आपल्याला व्हिडिओद्वारे सांगत असतो. मित्रांनो आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा मित्रांनो, कारण मी एक साधा शेतकरी आणि साधा यूट्यूबर आहे मित्रांनो. आत्ताच आपण सुरुवात केलेली आहे, तर बऱ्याच लोकांना बऱ्यापैकी लोकांना शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा, आपल्या मित्राला सपोर्ट करा.